प्रधान हे आडनाव भारतात, विशेषतः महाराष्ट्रात आढळून येते. प्रधान नावाला समृद्ध असा इतिहास आहे.
प्रधान आडनावाची उत्पत्ती. प्रधान हे आडनाव संस्कृतच्या प्रधान या शब्दापासून आले आहे. कारभार पाहणारा मुख्य माणूस असेही मानतात. प्रतिष्ठित पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या मराठ्यांच्या राज्यात प्रधान नावाला महत्त्व प्राप्त झाले.
आपले नाव आम्हाला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.